मराठी व्याकरण प्रश्न पहिला, भगवती या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 भगवान. भगवान हा शब्द पुल्लिंग, भगवती हा शब्द स्त्रीलिंग. प्रश्न दुसरा, धनी या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 चाकर. धनी म्हणजे मालक, चाकर म्हणजे नोकर. प्रश्न तिसरा, जीभ चटपटीत खायला लागते कंसातील शब्दाचे योग्य सामान्य रूप काय होईल? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 जिभेला. जिभेला चटपटीत खायला लागते असे वाक्य तयार होईल. प्रश्न चौथा, बोलणे हे त्याच्या व्यक्तिमत्वाचे लक्षण आहे या वाक्यातील बोलणे हा शब्द खालीलपैकी काय आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 धातुसाधित नाम. प्रश्न पाचवा, गरुड या शब्दाचे योग्य अनेकवचन खालीलपैकी कोणते होईल? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 गरुड. गरुडचे अनेकवचन गरुड हेच होते. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.